सेमी 7 सुटला आणि 7 मध्ये 8 गाड्या पळतात आणि 8 गाड्यांचा रणसंग्राम चालू आहे. कोण होतोय फायनलचा मानकरी, कोण होतोय क्वार्टर फायनलचा मानकरी, लढत पाहायला मिळते. सुंदर अशा गाड्या पळतात, सुंदर अशी लढत चालू आहे. पलीकडे वजीर नंदी आहे, त्याच्या अलीकडे भारत आहे. लढत चालू आहे, अतिशय सुंदर अशी लढत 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 झाली दोघांमध्ये. अलीकडे होता छोट्या ड्रायव्हर माळेगावचा, पलीकडे होता नितीन ड्रायव्हर आवारवाडीचा. लढत झाली दोघात. सेमीफायनल 7चा निकाल, निकाल आणि निकाल. सेमीफायनल 7चा निकाल. तास क्रमांक 7 मधून धावली गाडी श्री खंडोबा प्रसन्न कार्तिकेय अजय जाधव कलेढोण बोध मुळीकवाडी ही गाडी फायनल साठी पात्र झाली. आणि तास क्रमांक 8 मधून धावली गाडी ज्योतिर्लिंग प्रसन्न महेश अप्पा चव्हाण कालगाव, अनिल मामोरी सैदापूर ही गाडी क्वार्टर फायनल साठी पात्र झाली. विजेत्या दोन्ही बैलगाडी मालकाचं चालकाचं हार्दिक अभिनंदन आहे. सुंदर अशी गाडी क्वार्टर फायनल साठी पात्र झाली. निसर्ग गार्डन कात्रज सुभाष मागळे आणि गुंडाबाबा पवार नांदोळकरांचा वजीर आणि त्याच्यासोबत या ठिकाणी विजय अण्णा जाधव पुसेगाव, विजय मेडिकल पुसेगाव, मामाबाचे जुगलबंदी शिवथर चिलेवाडी यांचा नंद्या पळाला. ही गाडी क्वार्टर फायनल साठी पात्र झाली आणि फायनल साठी सुंदर अशी गाडी पळाली कुमारी.